S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. कोरोना या संकट काळात कधी कोणावर कसा प्रसंग येईल हे कुणीही सांगू शकत नाही. लोंढेगल्लीतील एका लहान मुलास कोरोनाची लागण होताच कुटुंबियांनी त्यास नाशिक येथील खाजगी रुग्णालयात दाखल केले होते. मात्र तो मुलगा कोमात गेल्यानंतर सर्वांनी हात वर केले. मात्र त्यांचे काका रामनाथ झगडे यांनी प्रसंगावधान राखून त्यास नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करून जणू त्याचे प्राणच यमाकडून परत आणले. सध्याच्या कोरोना काळात प्रायव्हेट लॅब व खाजगी रुग्णालयावर कितपत भरोसा ठेवावा याबाबत सर्वांमध्ये संभ्रमावस्था पसरली आहे. कोरोना या आजारामुळे आतापर्यंत सिन्नर तालुक्यात एकूण तीसच्या वर रुग्ण हे दगावले असून ते सर्व रुग्ण हे खाजगी रुग्णालयातच दगावले आहे. त्यामुळे खाजगी रुग्णालयात आर्थिक फटका हा बसतोच बसतो, मात्र रुग्ण वाचेलच याची कोणतीही हमी खाजगी रुग्णालय देऊ शकत नाही. असाच काही प्रकार सिन्नर शहरातील झगडे कुटुंबियांसोबत घडला. मुलाला थोडा त्रास होत असल्याने त्यांनी नाशिक येथील खाजगी रुग्णालयात या मुलास दाखल केले. त्यांनीही रक्ताच्या विविध तपासण्या करण्यास सांगितल्या. सर्व तपासण्या झाल्यानंतर त्यास कोरोनाची लागण झाल्याचे समजले. तोपर्यंत हा मुलगा कोमात गेला होता. प्रसंगावधान राखून त्याच्या काकांनी विविध हॉस्पिटलचे उंबरठे झिजवले. रुग्णाची अवस्था गंभीर झाल्याने त्यावर कुणीही उपचार करण्यास तयार नव्हते. त्यामुळे त्यास नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. तीन चार दिवसात या मुलाच्या प्रकृतीत सुधारणा झाली व त्याने कोरोनास हरवून विजय मिळवला. यावेळी त्याचे फुलांच्या वर्षावात स्वागत करण्यात आले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह तुषार काळे.
आज आज आठ आजच्या दहा दिवसापूर्वी माझा पुतण्या सौरभ याला नाशिक येथे फिटच्या ट्रीटमेंटसाठी नेले असता त्याला सौरभ येथील सोपान हॉस्पिटलने ट्रीटमेंट ट्रीटमेंट करताना त्यांना त्यांनी हे सूचित केले की यांची टेस्ट करायची पॉझिटिव्ह.
सगळ्याच घे ना. बिजली
तो पॉझिटिव्ह निघाल्यामुळं त्यांनी ती रिस्क घेतली नाही. त्यांनी आमच्या ताब्यात कोमात पेशंट दिलं सिव्हिल हॉस्पिटलकडे ॲडमिट करण्यासाठी. ते पेशंट घेऊन मी नाशिकमध्ये सर्व हॉस्पिटलची चौकशी केली असता आमदार खासदार यांची कोणी शिफारस केली नाही, कोणाही रिस्क घेत नव्हता, कोणताही हॉस हॉस्पिटलवाले त्याला ॲडमिट करून घेत नव्हते. कोमात होता तो. इलेव्हन्थ आवरला तो कोमात असताना सिव्हिल सर्जनशी मी फोनवरून चर्चा केली असता ऑक्सिजन संपायला आलेला होता व्हॅनमधला. दहा वीस मिनिटापूर्वी बेड मिळाले नसते तो पोरगा गमावला असता.
हातातून गेला असता.
शेवटी बे बेड मिळाले, ऑक्सिजन मिळाला आणि तो कोमात गेलेला मनुष्य इलेव्हन्थ आवरला पाच सहा घंट्यानंतर सुधी आला आणि आज रोजी तो सिव्हिल हॉस्पिटलमध्ये चांगल्या प्र प्रकारे इम्प्रूव्हमेंट होऊन घरी आणला आहे. डायबेटीस, दमा, आणि शुगर या रोगावर जास्त कार्य करतो. इतर रोग इतर रुग्णावर तो कोणताही त्याचा परिणाम होत नाही, त्याच्यामुळे याला घाबरण्याचं काही कारण नाही. रोज पेशंट स्वतः पेशंट उचलतोय. मला कोणतंही इन्फेक्शन नाही, काहीच नाही, कोणताही त्रास नाही. मला त्रास झाला तर मी अँटीबायोटिक, अँटी इन्फ्लेमेटरी आणि जे काही काढे वगैरे रामदेव बाबा यानुसार मी स्वतःला ओके. आज रोजी फिट आहे. आज रोजी माझा पुतण्या मी भगवंताच्या कृपाने व्यवस्थित घरी आणला.
भाऊजीचं नाव घे ना, रेखा.
आणि मला एक असं कटू अनुभव आला, कोणी आमदार खासदार कोणी मदत करीत नाही कोविडमध्ये, फक्त फोनवर चर्चा करता, सहानुभूती देता, आपलं गाडा आपल्याला थोडं ओढायला लागतो, कोणी येत नाही. फक्त राजाभाऊनी थोडी मदत केली, फोनवर त्यांनी माझी सहानुभूती केली.
हा, बस.
पण कोविड माणूस म्हटल्यावर कोणी घेत नाही, ॲडमिट करून घेत नाही. कोविड म्हटलं कोणी घेत नाही. लाख रुपये डिपॉझिट द्यायला तयार होतो तरी कोणी ॲडमिट करून घेत नव्हते. संस्कृती हॉस्पिटल, रेडियंट हॉस्पिटल, मग उदाहरणार्थ सुदर्शन हॉस्पिटल, हे त्यांना पेशंटची पोझिशन पाहून सांगायचे पेशंट हलवा, गॅरंटी नाही, लाख रुपये देऊन ॲडमिट करून घेत नव्हते. कारण ते कोविड कोविडच्या रुग्णाची कोणतीही ते दखल घेत नव्हते. कारण आपलं पेशंट म्हणजे कोमात गेलेलं होतं. इथून चालत नेलेला मनुष्य सोपान हॉस्पिटल सो सोपान हॉस्पिटलने डेड करून आमच्या ताब्यात दिला. त्याला खास फिटाच्या ट्रीटमेंटसाठी नेले.
शब्द जरडे ना.
इलेव्हन्थ आवरला त्याची पॉझिटिव्ह ट्रीटमेंट, इलेव्हन्थ आवरला त्याची ट्रे हे टेस्ट केली तो पॉझिटिव्ह निघाला. आता या घरात तो एकटाच असायचा, नाशिकला नेल्यावर तो पॉझिटिव्ह झाला. आता हा हे अपंग बाळ आहे, याला काही कळत नाही, कसं काय पॉझिटिव्ह झालं? याच्यामुळं सर्व घरात सर्व पॉझिटिव्ह झाले. पॉझिटिव्ह त्याच्याही पॉझिटिव्ह झाली होती, तिला श्वास घ्यायला तकलीफ होती, ती ती बी रिपेअर केली तिला.
आम बाळ एवढं आम्ही चांगलं नेलं तर थोडंसं अवस्थित चांगलं होतं, पण सपन हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर खूप जास्त झालं त्याला.
हा
मग तिकडे नेलं आम्ही, मग आता खूप बरं वाटतंय मला. पण एकदम परिस्थिती लय वाईट होती त्याच्यावाली, घाबरून गेलो होतो आम्ही.
जोरात बोला, घाबरायचं नाही.
म्हणून बस आता एकदम छान झालं.